जात्या इसवरा तुला ओढून पाहते, ओढून पाहते, तुला ओढून पाहते. माझ्या माहेराचं माहेरपण तुला मी सांगते, तुला मी सांगते, जात्या तुला मी सांगते. अशी बहीण भावंड एका वेलीची वाळक, एका वेलीची वाळक, एका वेलीची वाळक. आली परक्याची नार तिने मोडली ओळख, मोडली ओळख, तिने मोडली ओळख. अशी बहीण भावंडाची पोटामधी माया, पोटामधी माया, जशी पोटामधी माया. जसं फोडील सीताफळ साखरेची काया, साखरेची काया, जसं साखरेची काया. दळण दळीता वाट पाहते भाऊराया, पाहते भाऊराया, वाट पाहते भाऊराया. अजून कसा आला नाही मला माहेरी न्यायाला, माहेरी न्यायाला, मला माहेरी न्यायाला. लिंबाच्या ग लिंबोळ्या लिंबाखाली पसरल्या, लिंबाखाली पसरल्या, लिंबाखाली पसरल्या. अशा भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणी विसरला, बहिणी विसरला, भाऊ बहिणी विसरला. भाऊ घेतो साडी चोळी भाऊजई अनमानी, भाऊजई अनमानी, भाऊजई अनमानी. चंद्र माझा भाऊ नीट चांदण्याला कोण मानी, चांदण्याला कोण मानी, चांदण्याला कोण मानी. भाऊ घेतो साडी चोळी भाऊजई डोळ मोडी, भावजई डोळ मोडी, भावजई डोळ मोडी. सांगते रे शिंपी दादा घाल खणाची रे घडी, खणाची रे घडी, घाल खणाची रे घडी.
भाऊ घेतो साडी चोळी भाऊजई तेथे आली, भाऊजई तेथे आली, भाऊजई तेथे आली. रुपयाची चोळी तिने पावली ग कमी केली, पावली ग कमी केली, पावली ग कमी केली. माझ्या गावावरून गेला बंधू नाही घरी आला, नाही घरी आला, बंधू नाही घरी आला. कोणत्या गोष्टीचा राग बंधूला आला बाई, बंधूला आला राग, बंधूला आला. बहिणीला सासरवास भावाच्या कानी गेला, भावाच्या कानी गेला, भावाच्या कानी गेला. वाटेवर घर बंधू पाणी नाही प्याला, पाणी नाही प्याला, बंधू पाणी नाही प्याला.